ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पक्षाच्या प्रमुख म्हणून सुनेत्रा पवार यांचं नाव सुचवत आहोत, छगन भुजबळ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे आमची बैठक झाली. पक्षप्रमुख म्हणून सुनेत्रा पवार यांचं नाव सुचवत आहोत. तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यामध्ये लक्ष देत आहेत. पक्षाचा प्रमुख नेमणे आता गरजेचं आहे. बाकी गोष्टी नंतर करता येतील, असं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आता काय सांगू? हा? बोलण्याका काय? हॅलो हॅलो हॅलो, हे बघा, सर्वसाधारणपणे टेंटेटिव्हली जे आहे, जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लभाई असतील, तटकरे असतील, मी त्याच्यामध्ये होतो, आपला मुंडे, धनंजय वगैरे. टेंटेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन CLPचे सुनेत्राताईंचे जे आहे नाव आपण CLP leader म्हणून फायनल करायचं आहे. तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाही आहे. कशासाठी थांबलेत, कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो, सुतक असतो, मग 3 दिवसानंतर ते बाहेर पडणार का 10 दिवसानंतर, सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि स्वतः तटकरे आणि प्रफुल्लभाई त्याच्यामध्ये लक्ष घालतायत काय, पण बाकी जर साधारण ठरलं, आता बघू आता काय होतंय, तास 2 तासामध्ये आपल्याला कळेल.
साहेब, सगळ्यात महत्त्वाचं
आज
दोन राष्ट्रवादी विलिनीकरणात आहे, नेमकं खरं काय आहे? राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादांनी शब्द दिला होता, एकत्रित करण्याची भाषा केली होती, खरं काय खरं?
अजित पवारांची तुमची काय इच्छा आहे, नेत्यांची काय?